Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. दिल्लीत बाजी भाजपची,पण चर्चा मात्र अजित पवारांच्या 23 उमेदवारांची. कारण काय? दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपने जोरदार मुसंडी मारत आपच्या 10 वर्षाच्या सत्तेला खिंडार पाडलं. भाजप सत्ता स्थापन करणार आहे, तर आम आदमी पक्षाला विरोधी पक्षात बसावं लागणार आहे. ही निवडणूक जरी भाजप आणि आम आदमी पार्टीच्या भोवती फिरत राहिली आहे असं असलं तरी निकालानंतर चर्चा होती ती अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यांच्या 23 उमेदवारांची. ही चर्चा होण्याचं कारण या उमेदवारांच्या पदरात पडलेली मतं होती. विशेष म्हणजे या निकालानंतर अजित पवारांनी भाजपचं अभिनंदन केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसवर ताबा मिळवल्यानंतर अजित पवारांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राबाहेर लढवली गेलेली ही पहिली निवडणूक होती. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं दिल्लीत आपले 23 उमेदवार रिंगणात उतरवले होते. त्यातील एकाही उमेदवाराला विजय सोडा, साधं आपलं डिपॉझिटही वाचवता आलं नाही. 23 पैकी 23 उमेदवारांचे डिपॉझिट गुल झाले. यातील काही उमेदवारांना 100 मतंही मिळाली नाहीत, तर काहींना 50 मतांचा आकडाही गाठता आला नाही. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला संपूर्ण दिल्लीतून केवळ 3064 मतं मिळाली. मतांची टक्केवारी ही केवळ 0.03% होती. राष्ट्रवादीच्या उमेदवारांपेक्षा काही अपक्ष उमेदवारांना चांगली मतं मिळाली आहेत. तर NDAतील घटक पक्ष असलेलं जनता दल युनायटेड आणि जनशक्ती पासवान पक्षाचे एक एक उमेदवार हे पराभूत जरी झाले असले तरी ते दुसऱ्या क्रमांकावर होते. पण अशी कामगिरी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला करता आली नाही.
पहिल्याच निवडणुकीत महाराष्ट्राबाहेर अजित पवारांनाच बाहेरचा रस्ता दाखवला गेल्याचं स्पष्ट झालं आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून दिल्लीच्या बलिमारन मतदारसंघातून MD Haroon हे निवडणूक रिंगणात उतरले होते. त्यांना सर्वात कमी म्हणजे अवघी 38 मतं मिळाली, तर रतन त्यागी या पक्षाच्या उमेदवाराला सर्वाधिक म्हणजे 1,500 मतं मिळाली आहेत. बाकीच्या उमेदवारांची संपूर्ण निवडणुकीत वाताहत पाहायला मिळाली आहे. यानंतर पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांनी भाजपचे या विजयाबद्दल अभिनंदन केले आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसला दिल्ली विधानसभेत अपेक्षित यश मिळालं नसलं तरी या निवडणुकीत आम्हाला खूप शिकायला मिळालं आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी पराभवाबद्दल दिली आहे. ही सुरुवात आहे. मिळालेल्या अपयशाचं विश्लेषण करून भविष्यात देशपातळीवर पक्षबांधणीसाठी अधिक मेहनत घेतली जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. दिल्लीसह इतर अन्य राज्यात पक्षाचा विस्तार करण्यावर लक्ष केंद्रित करण्यात येईल, त्या दृष्टीने पुढील काळात काम केलं जाईल, असंही ते म्हणाले. एकंदरीतच अजित पवारांच्या या 23 उमेदवारांची मोठ्या प्रमाणात चर्चा मात्र रंगलेली आहे. एकीकडे केजरीवालांचा पराभव, दुसरीकडे भाजपची मुसंडी आणि त्यातच आता अजित पवारांच्या या 23 उमेदवारांची वाताहत, त्यांना मिळालेला पराभव आणि मिळालेली सर्वात कमी मतं ही देखील चर्चेचा विषय ठरलेली आहे. धन्यवाद.